येरवळे गावच्या सरपंचपदी वर्षा पानस्कर यांची निवड. मंडल अधिकारी महेश पाटील होते निवडणूक निर्णय अधिकारी. कराड तालुक्यातील येरवळे गावच्या सरपंचपदी वर्षा पानस्कर यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्कल अधिकारी महेश पाटील यांनी काम पाहिले. या निवडीबद्दल स्वामीरत्न फाउंडेशन अध्यक्ष विकास यादव काका, उपाध्यक्ष महेश यादव, सर्व सदस्य संदीप लोकरे, संतोष पानस्कर, संभाजी यादव, झुंजार यादव, आनंदराव यादव, विकास युवा मंच येरवळे यांच्या वतीने नूतन सरपंचांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन यादव, संदीप लोकरे, गणेश लोकरे, रुपेश मुळे, नाना पिसाळ यांनीही नूतन सरपंच यांना शुभेच्छा दिल्या. येरवळे गावच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे नूतन सरपंच वर्षा पानस्कर यांनी सांगितले. या निवडीबद्दल विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच मान्यवरांकडून नूतन सरपंच यांचे अभिनंदन होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.